नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता प्रिया ही महिपत शिकरेंना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलेली असते. तर आता महिपत शिकरे प्रियावर चिडतात आणि म्हणू लागतात, तुला उडवण्यासाठी मला शब्दांची गरज नाही, एक बंदुकीची गोळी पुरेशी आहे. तर प्रिया म्हणते, मग आता तेच करायचं. आता हे ऐकल्यानंतर साक्षीला धक्काच बसतो. तर प्रिया पुढे म्हणू लागते, फक्त मला उडवायचं नाही, अशा व्यक्तीला उडवायचं की ज्यामुळे अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकेल. तर आता साक्षी म्हणू लागते, म्हणजेच अर्जुनची आई किंवा आजी. तर प्रिया म्हणते की नाही, त्यापेक्षा सुद्धा जवळची व्यक्ती म्हणजेच सायली. आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरे आणि साक्षी विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायलीचा फोन लागत नसल्यामुळे अर्जुन खूप कासावीस झालेला असतो. तो प्रतापरावांना म्हणू लागतो, मी सायलीला शोधायला जात आहे. तर पूर्णाजी विचारतात, म्हणजे सायली घरात नाही आहे का? तर अर्जुन म्हणतो, नाही, सायली घरात कुठेच मला दिसत नाही आहे आणि ती माझा फोनही उचलत नाही आहे, मेसेजला रिप्लायही देत नाही आहे. मला कळत नाही की सायली नक्की कुठे गेली आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच सायलीची खूप काळजी वाटत असते. सायलीच्या काळजीने सर्वांचाच जीव कासावीस झालेला असतो. तर आता अर्जुनला काय करावं काहीच कळत नाही. आता यांचं बोलणं प्रियाने ऐकलेलं असतं. प्रिया मात्र खुश होते. तर आता प्रियाचा हा प्लॅन सक्सेसफुल होईल का आणि खरंच महिपत शिकरे सायलीला मारतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.